संपूर्ण भारत देशामध्ये 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना संजितपूर, जिल्हा Dharashiv या गावी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी शिक्षकांना येता येत नाही, विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत जाता येत नाही. या पुलाची परिस्थिती अशी आहे की पाठीमागच्या 3 वर्षापासून पाठपुरावा प्रशासनाचा केलेला असतानाही अजून येथे काहीही कारवाई झालेली नाही. हा पूल बांधून मिळावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. गावामध्ये 2 पेशंट असताना एक पेशंट तर अतिशय तातडीच्या वैद्यकीय गरजेचा होता. कार्डियाक अरेस्टचा एक पेशंट होता, परत डायलिसिसचा एक पेशंट होता. अशा परिस्थितीत गावकऱ्यांनी काय करावं हा प्रश्न खूप मोठा आहे. अजूनही भारत देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष झालेले असतानाही प्रशासनाने संजितपूर या गावाकडे दुर्लक्ष करून रस्त्याची व्यवस्था करून दिलेली नाही. याचा प्रशासनानं तात्काळ काहीतरी निर्णय घेऊन रस्त्याची, पुलाची सोय व्यवस्थित करावी एवढी गावकऱ्यांची मागणी आहे.
कालच्या पावसानं साहेब कसं नुकसान झालंय, बघू वाटाणा गेलंय. हो का, सगळं लुळून सगळं शापच झालंय. रान खरडून गेलं तिथं खाली नदीला. ते काटड्याचं कसं येऊन साचलं थर बघा हे, हो का, कसं देवानं नुकसान केलंय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.